शेगावात नवरात्रोत्सवाला शतचंडी यज्ञास सुरुवात. Shri Gajanan Maharaj मंदिरात भक्तिभावानं नवरात्रारंभ. भाविकांच्या गर्दीत शतचंडी यज्ञाची मंगल सुरुवात. भक्तांसाठी दररोज कीर्तन प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन. विजयदशमीला श्रींची पालखी सीमोल्लंघनासाठी मार्गस्थ. Shegaon च्या संतनगरी Shri Gajanan Maharaj संस्थानमध्ये नवरात्रोत्सवाची भक्तिमय सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रींच्या मंदिरात शतचंडी यज्ञ ब्राह्मण वृद्धांच्या मंत्रोच्चारात आरंभ झाला. हा यज्ञ अश्विन शुद्ध 1 सोमवार 22 सप्टेंबर रोजी सुरू झाला असून अश्विन शुद्ध 9 बुधवार 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता पूर्णाहुती आणि अवभृत स्नान होणार आहे. याच निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 6 ते 6:30 काकडा, दुपारी 4 ते 5 प्रवचन, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 कीर्तन होणार आहे. पहिल्या दिवशी हभप मीराबाई शिंगाईतकर यांचे कीर्तन झाले, तर पुढील आठवडाभर दररोज वेगवेगळ्या प्रवक्त्या व कीर्तनकार ताईंनी भक्तांना ज्ञानामृताचा लाभ देणार आहेत. 2 ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी श्रींची पालखी दुपारी 4 वाजता मंगलमय वातावरणात सीमोल्लंघनासाठी मार्गस्थ होईल. नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी मंदिर परिसर आकर्षक फुलांच्या सजावटीने, केळीच्या खांबांनी आणि आंब्यांच्या पानाच्या तोरणांनी सजवला गेला आहे. भक्ती, श्रद्धा आणि उत्साह यांचा संगम Shri Gajanan Maharaj मंदिर संस्थानात अनुभवायला मिळत आहे. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, Shegaon.